नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा राजकीय GuRuGanniBaba आपल्या समोर आहे. पुन्हा एकदा नवीन विषय, नवीन चर्चा. मित्रांनो, आजचा विषय आहे डॉक्टर अमोल कोल्हे यांचा राष्ट्रवादी काँग्रेस प्रवेश, विलास लांडे समर्थकांची बंडाळी आणि राष्ट्रवादीमध्ये दुफळी. तर मित्रांनो, विषयाला सुरुवात करण्यापूर्वी जे माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आलेले आहेत त्यांनी माझं चॅनल पटकन सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो, काही दिवसांपूर्वी डॉक्टर अमोल कोल्हे यांनी शिवसेनेला जय महाराष्ट्र केला आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. या प्रवेशानंतर काही दिवसांनी लगेच बातम्या अशा येऊन धडकल्या की शिरूर लोकसभा मतदारसंघामधून डॉक्टर अमोल कोल्हे यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. परंतु या शक्यतेच्या बातमीने विलास लांडे आणि त्यांचे समर्थक हे थोडेसे अस्वस्थ झाले आणि त्यानंतर लगोलग बातम्या आल्या की विलास लांडे समर्थकांचं असं म्हणणं होतं की उपऱ्या उमेदवाराला उमेदवारी नको, म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की शिरूर लोकसभा मतदारसंघ हा विलास लांडेंनीच लढवावा. तर मित्रांनो, या नाराज होण्याला थोडीशी पार्श्वभूमी अशी आहे की काही महिन्यांपूर्वी एका जाहीर कार्यक्रमामध्ये Sharad pawar साहेबांनी असे संकेत दिले होते की शिरूरची लोकसभा ही विलास लांडेच लढवतील. ते स्पष्ट म्हणाले नसले तरी त्यांनी संकेत दिले होते आणि त्या संकेतावरून विलास लांडे हे मागील काही महिन्यांपासून शिरूर लोकसभेच्या मोर्चेबांधणीला त्यांनी सुरुवात केली होती. शिरूर लोकसभा मतदारसंघातील विविध विधानसभा निहाय दौरे त्यांनी सुरू केले होते. बऱ्याच ठिकाणी गाठीभेटी त्यांनी केल्या होत्या. ज्या लोकांना जाऊन भेटणं आवश्यक आहे ते भेटणंही त्यांचं सुरू झालं होतं. बऱ्याचशा कार्यक्रमांना हजेरी लावणे, काही जाहीर कार्यक्रम घेणे इत्यादी तयारी त्यांनी चालू केली होती. यामध्ये त्यांचा बराचसा पैसा, त्यांचा बराचसा वेळ आणि बरीचशी मेहनत ही खर्ची झाली होती. आणि मग हे सगळं झाल्यानंतर ऐनवेळी या बातम्या आल्यावर त्यांना असं वाटलं की माझ्या उमेदवारीला कुठंतरी धोका आहे का, आणि मग त्या अस्वस्थतेमधूनच त्यांचे समर्थक आक्रमक झाले आणि त्यांनी विलास लांडेंनाच उमेदवारी मिळावी यासाठी पक्षनेतृत्वाकडे आग्रह धरलेला आहे. मित्रांनो, ही घटना जर पाहिली तर ही शिरूर लोकसभा मतदारसंघापुरती घटना आहे, परंतु एकूण महाराष्ट्राचा विचार केला, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विस्ताराचा विचार केला तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि बऱ्याचशा तालुक्यांमध्ये किंवा विधानसभा मतदारसंघांमध्ये अशा प्रकारचा सुप्त संघर्ष आपणास पाहायला मिळतो.
Sharad pawar साहेबांचा एक गट आणि अजितदादा पवारांचा एक गट. मित्रांनो, जे जुने ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत, नेते आहेत, हे सर्वजण Sharad pawar साहेब यांच्या गटामध्ये आहेत, तर जी तरुण पिढी आहे, युवा पिढी आहे, ही अजितदादांच्या गटामध्ये आहे. मित्रांनो, बऱ्याचदा उमेदवाऱ्या देत असताना कोणी कोणाला उमेदवारी द्यायची, कोणाची उमेदवारी फायनल व्हायची, यांच्या गटाची व्हायची का त्यांच्या गटाची व्हायची, यावरतून बरेचसे त्यांचेच राष्ट्रवादी काँग्रेसमधीलच नेते नाराज होताना आपण पाहतो. आणि मग जसं विलास लांडे समर्थकांनी उघड भूमिका घेतली, तशा प्रकारच्या काही ठिकाणी उघड आणि काही ठिकाणी तो संघर्ष शमवण्याचं काम पक्ष नेतृत्व करत असतं. त्यामुळं मी जो विषयामध्ये शेवटचं शब्द वापरले होते की राष्ट्रवादीमध्ये दुफळी, तर त्याच्यामुळे ते प्रातिनिधिक स्वरूपामध्ये वापरले होते. तर मित्रांनो, हे वर्षानुवर्षापासून चालत आलेलं आहे आणि मी कित्येक मतदारसंघामध्ये फिरत असताना पाहतो की प्रत्येक ठिकाणी हा संघर्ष आहेच की अजितदादा पवारांचे समर्थक आणि Sharad pawar साहेबांचे समर्थक. खूप मोजके मतदारसंघ असतील की जिथं असे दोन गट नाहीत. तर मित्रांनो, आपण ह्या सगळ्या गोष्टींकडे पाहत असताना हा जो सुप्त संघर्ष आहे, जो राष्ट्रवादी काँग्रेसमधील अंतर्गत संघर्ष आहे, ज्याला मी राष्ट्रवादीमधील दुफळी असं म्हटलं, तर हा संघर्ष कधीही चव्हाट्यावर आला नाही आणि याचं खरं पाहिलं तर सर्व श्रेय हे प्रदीर्घ अनुभव राजकारणामधील असलेले Sharad pawar यांना द्यावा लागेल. कारण हा संघर्ष जरी सुरू आहे तरी त्यांनी कधीही हा संघर्ष खूप मोठा होणार नाही, त्याचा भडका उडणार नाही आणि त्याच्यामुळं पक्षाला नुकसान होणार नाही याची पुरेपूर काळजी मागच्या कित्येक वर्षापासून घेतलेली आहे. कारण शरद पवारांकडं मागचा दांडगा अनुभव चाळीस पन्नास वर्षाच्या राजकारणाचा आहे. कित्येक काळ त्यांनी सत्तेमध्ये घालवलेला आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमं मुख्यमंत्रीपदासह केंद्रामधील कितीतरी मंत्रिपदं त्यांनी भूषवलेली आहेत आणि हे सगळं करून त्यांनी आपल्या पक्षावरती आपली वचक कशी कायम राहील यासाठी त्यांनी कायम प्रयत्न ठेवले आहेत. आणि हे छोटे छोटे जे संघर्ष तयार होतात तर या संघर्षाला शमवण्याचं काम, जिथल्या तिथं शमवण्याचं काम हे Sharad pawar साहेब चांगल्या पद्धतीने करत आहेत. परंतु मला असं वाटतं की कदाचित हा संघर्ष यामुळेही असू शकतो की राष्ट्रवादी काँग्रेसचं पुढचं नेतृत्व कोण. बऱ्याचदा सुप्रियाताईंचंही नाव येतं आणि बऱ्याचदा अजितदादांचंही नाव येतं, तर कदाचित हे असू शकल, नक्की काही माहीत नाही, सध्या तर सगळे अंदाजच आहेत. परंतु या निवडणुकीमध्ये इथून मागं ज्या पद्धतीने Sharad pawar साहेबांनी त्यांच्यामधील दुफळीला शमवण्याचं काम केलं त्या पद्धतीने दोन हजार चौदाच्या लोकसभेला, आपलं दोन हजार एकोणीसच्या लोकसभेला आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभेलाही ते यामध्ये यश मिळवतात का नाही हे पाहणं खरंच गमतीचं ठरणार आहे. कारण त्यांच्याकडे तेवढा प्रदीर्घ अनुभव आहे आणि त्या अनुभवाच्या बळावर ते नक्की त्याचा कसा वापर करतात आणि सर्व कार्यकर्ते एकसंध ठेवण्याचं काम कसं करतात हे पाहणं खरंच रंजक ठरू शकतं. आपण वाट पाहू आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही होईल ते पाहत राहू. परंतु सध्या तरी आपण असं म्हणू शकतो की शिरूर लोकसभा मतदारसंघापुरता हा संघर्ष उफाळून आलेला आहे, मीडियामध्ये आलेला आहे. कारण बऱ्याचशा ठिकाणचे संघर्ष तर मीडियामध्ये पण येऊ दिले नाही आणि इतक्या व्यवस्थित पद्धतीने Sharad पवारांनी ते हाताळलेले आहेत आणि जिथल्या तिथं ते शमवलेले आहेत. परंतु शिरूर लोकसभा मतदारसंघामधील संघर्ष हा मीडियापर्यंत पोहोचलेला आहे. बघू आणखी इतर मतदारसंघांमध्ये काय घडतंय. तर आजच्या पुरतं थांबूया. धन्यवाद.